अतिशय साधं, सरळ, नियमांच्या चौकटीत राहून सर्वांशी आपुलकीने वागणारं व्यक्तिमत्व असे हे भोसले साहेब सगळ्यांना मदत करणारे, एका अतिशय सामान्य आणि शेतकरी कुटुंबातून अतिशय कष्ट करून इथपर्यंत पोहोचले आहेत आणि मी ह्या सगळ्याची विटनेस आहे. त्याचा मला खूप अभिमान पण आहे. त्यांचं जे शिस्तबद्ध वागणं, ह्याचं उदाहरण म्हणजे बदलीची ऑर्डर निघाली की तिथूनच त्यांचा अभ्यास चालू होतो. ज्या शहरात बदली झाली तिथे काय गरज आहे, त्या शहराला काय गरज आहे, तिथल्या सामान्य माणसाला कशाची गरज आहे, तिथे काय कमी आहे, काय करण्याची त्यांना काय स्कोप आहे, काय काम चांगलं पद्धतीने कसं करू शकेल, हा अभ्यास त्यांचा जिथे आहे तिथूनच इथे पदभार सांभाळायच्या आधीपासूनच चालू होतो. रात्री 2 वाजता जरी घरी आले तरी त्यांना दुसऱ्या दिवशी त्यांचं कपडे काढून ठेवणं, सगळी उद्याची तयारी केल्याशिवाय ते कधी झोपले नाही. आणि ह्याचा आम्हाला सगळ्यांना जो अभिमान आहे, आपल्या सगळ्या कुटुंबाला अतिशय अभिमान आहे की जो काही तुमचा सत्कार इथे होतो आहे, जे काही सगळ्या लोकांनी तुमच्याबद्दल चांगलं बोललं आहे, हे तुम्ही नक्कीच डिझर्व करता. मी साहेबांना पहिल्यांदा जव्हारला भेटले. जव्हार ते पुणे महापालिका आयुक्त हा प्रवास खूप मोठा होता. एका रूम मधून आम्ही आमचं आयुष्य चालू केलं मुंबईला. जव्हार मधून आम्ही मुंबईला आलो, घर नव्हतं आम्हाला आणि एका रूम मधून आम्ही आमचा संसार चालू केला होता. या प्रवासामध्ये साहेब आमचा नेहमी आधारस्तंभ राहिले आणि त्यासाठी मला खूप त्यांचा अभिमान आहे. 32 वर्षामध्ये त्यांनी एकदाही माझ्या हट्टाखातर सुट्टी घेतली नाही. म्हणजे मला तक्रार नाही करायची, पण मला हे सांगायचं आहे की ही सगळा वेळ त्यांचा, मॅक्सिमम त्यांच्या आयुष्याचा वेळ ह्या 32 वर्षामध्ये त्यांनी सामान्य जनतेला आणि त्यांच्या कामासाठी दिला. आणि माझी तक्रार म्हणून न घेता मलाही त्या गोष्टीचा अभिमान आहे आणि मला जितकं जेवढं होईल त्याची साथ मी त्यांना दिली. बाकी घरातली कामं मी सगळी सांभाळून घेतली, मुलांचं सगळं काही काम होतं, जे काही सगळं होतं, त्यांनी सुद्धा मला खूप साथ दिली. आणि पुणे जिल्हा हे माझं माहेर आहे, त्यामुळे आज ह्या ऐतिहासिक सभागृहात त्यांची सेवानिवृत्ती व्हावी याचा मला अतिशय अभिमान आहे. तसं आम्हाला दर 2-3 वर्षांमध्ये बदलीची सवय आहे.
पण आजचा दिवस वेगळा आहे. पण जसं गणेश दादा बोलले की स्वल्पविराम आहे हा, फक्त फुल स्टॉप नाही आहे, ते बरोबर आहे. हा फक्त एक स्वल्प विराम आहे आणि यापुढे, कारण साहेबांचा एवढा अभ्यास आहे, एवढं जे काही त्यांनी लिखाण केलंय, ते पुस्तक नक्कीच बनण्याची गरज आहे आणि त्या अभ्यासाचा सगळ्यांना नक्कीच उपयोग व्हावा असं मला पण वाटतं. त्यामुळे इथून जरी आम्ही जात असलो तरी आम्ही साहेब सगळ्यांसाठी नेहमीच राहतील. ही नाती आपली आयुष्यभरची आहेत. इथून गेलो म्हणजे आपली नाती तुटणार नाही आहेत. आणि इथे काम करत असताना तुम्ही सगळ्यांनी, सगळ्या अधिकारी वर्गांनी, कर्मचारी वर्गांनी जे काही सहकार्य केलं त्यासाठी मी सगळ्यांचं मनापासून धन्यवाद करते. आणि साहेबांच्या पुढच्या वाटचालीसाठी मी त्यांना खूप खूप आमच्या सगळ्या कुटुंबातर्फे शुभेच्छा देते. नमस्कार.